नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अँटिक मंगळसूत्र महाउत्सवामध्ये इतक्या सुंदर अशा हाताने केलेले, यात मी मशीन वर्क पण दाखवणार आहे आणि हाताने प्रॉपर ग्रॅम मधले केलेले आहेत की जेणेकरून अगदी आता त्यातला एक मी गळ्यातच घातलेला आहे मुद्दाम की कळावा आणि काठाच्या साडीवर तो कसा दिसतोय त्याचा एक लुक, त्याच्यासाठी मी तुम्हाला अगदी जवळनं पण दाखवतीये. याला गोल वेगवेगळ्या शेपचं मी थोडंसं पानाचा शेप दिले वाटीला आणि ह्याच्या साखळ्या तुम्ही बघू शकता इतक्या जवळ नाहीत की अतिशय सोन्यासारखं फिनिशिंग आहे बघा. म्हणजे रे अँटिक मध्ये सोन्यामध्ये फिनिश येतं तसं फिनिश याला केलेला आहे आणि हा प्रॉपर ग्रॅम मधला आहे, म्हणजे तेवढं मिलीग्रॅम गोल्ड आहे आणि सोनं असतं तर दिसतं या पद्धतीत आहे. त्यामुळे अगदीच तुम्ही यामध्ये मॅटचा पण आहे की अगदी तुम्हाला तो अगदी आपल्या सगळ्या वन ग्रॅम ज्वेलरी आता जे मार्केटमध्ये विकतात, आता फॉर एक्झाम्पल हा आणि हा गळ्यातला घातलेला मी दोन्हीतला फरक दाखवते आणि फिनिशिंग आता तुम्हाला मोबाईल मध्ये कितपत क्लिअर मी दाखवण्याचा प्रयत्न करतेच आहे. हे पहा, हे आपलं प्रॉपर सोन्यासारखं फिनिश आहे आणि हे मॅट मधलं फिनिश आहे. हे तुम्हाला साडेतीन हजार तीन हजारात मार्केटमध्ये मिळतं असं आहे, पण आपल्याकडे प्रॉपर जे आहे ते प्रॉपर ग्रॅम मध्ये आहे. आणि सगळ्यांना मला महत्वाचं म्हणजे अगदी सांगायचं वाटतं की आपलं अजिबात खोटं म्हणजे खोटं खोटं नाहीये, अगदी ओरिजिनल ग्रॅम मधलं खरं खरं केलेले डिझाईन्स की अगदी तोळ्यातले बावीस कॅरेटचे दागिने ग्रॅम मध्ये, त्यामुळं अजिबात खोटं खोटं नाही, ओरिजिनल वन ग्रॅम मधली ज्वेलरी आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये आहे आणि ती पुण्यामध्ये आहे. आपल्या पुण्यामध्ये दोन ब्रांचेस आहेत, अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. तर चला तर आपण प्रॉपर ओरिजिनल वन ग्रॅम मध्ये अगदी बावीस कॅरेटचं कसं फिनिश असतंय त्या ज्वेलरी पाहणार आहोत आणि त्याचे मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. तर आपण जवळनं त्याचं फिनिशिंग लक्षात घेऊयात. म्हणतात ना खोट खोट नाही पण कॉपी पण कुणाची नाही. बघा असं सुंदर असं स्वतःच डिझाईन्स आहेत, त्यामुळं इतक्या सुंदर आणि रेखीव डिझाईन्स आहेत की अगदी सोन्यामध्ये पाच पाच सहा सहा तोळे आपण घालवतो आणि आता सोन्याचा भाव एवढा झालेलाच आहे, तर त्याच्यात आपण केव्हाही ग्रॅमचं घातलेलं आणि सोन्यामध्ये एखादं इन्व्हेस्ट करा सोन्यामध्ये, पण तुम्ही ती वेड कॉईन याच्या स्वरूपात करा, कारण दागिन्याची मजुरी तेवढं आपलं वापरणं पण पहिल्यासारखं होत नाहीये की आपण तसं घालतो. महिलांचं आता कसं दरवेळेस वेगवेगळं छान छान लागतं, तर दरवेळेस वेगळं छान छान आपले विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स तुम्हाला नक्की देणार. तुम्ही एकदा नक्की खरेदीला या. म्हणून मला एक सगळ्यांना आवर्जून हे सांगायचंय की तुम्ही वेडणं घेऊन ठेवा, कॉईन घेऊन ठेवा आणि त्याच्यात उरणाऱ्या पैशाच्या मजुरीमध्ये आपल्या ज्वेलरीमध्ये एक ग्रॅम मध्ये दागिना घडतोय. तर ते मला सगळ्या आणि ह्याची रिस्क नाहीये, असंही तुम्ही युज करू शकता. नाही म्हणलं तरी दहा दहा वर्ष ही डिझाईन हे डिझाईन टिकतं, पण मी तर म्हणते तीन चार वर्षांनी पाच वर्षांनी बदला, कारण ह्यात तुम्हाला मी पन्नास टक्के एक्सचेंज पण दिलेला आहे. कारण प्रॉपर एक्सचेंज जे सोनं आहे सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
की त्यांनी खरंच सोनं वापरले ते तुम्हाला पन्नास टक्के प्रॉपर एक्सचेंज देणारच आहे. त्यामुळे आ, विकून रिकामे होणारे ते आपण नाही आहे की म्हणजे अगदी मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे, दोन आणि तीन हजारात जे काही असतं ते अगदी पॉलिश किंवा ते तुम्हाला बेंटेक्स म्हणूनच वन ग्रॅम विकलं जातं. पण आपलं तसं नाहीये, प्रॉपर खात्रीशीर वन ग्रॅम. म्हणून मी म्हणते खोट खोट अजिबात नाही, अगदी ओरिजिनल, नो कॉपी असं आपलं आहे. तर अगदीच मला सगळ्यांना सांगायचं की अशा रेखीव छान डिझाईन्स आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच उपलब्ध आहेत. तर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.